नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या मराठी रेसिपीज चॅनेलवर. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण बनवणार आहोत खास पारंपरिक श्रीखंड पुरी. गोडसर स्वादिष्ट श्रीखंड आणि गरमागरम फुलणारी पुरी हा खास सणासुदीचा आनंद द्विगुणित करणारा पदार्थ आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये मी पुरी बनवण्याच्या खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, ज्यामुळे एकदम टम्म फुगणारी पुरी, कुरकुरीत आणि तेल कमी पिणारी पुरी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुरुवातीला आपण श्रीखंड बनवून घेऊयात. यासाठी पुरणाच्या जाळीवर इथे सुती कापड घे घ्यायचं आहे. यामध्ये आपण दही घालून घेऊया. श्रीखंड बनवण्यासाठी घट्ट दही वापरायचं आहे. या ठिकाणी इथे मी वेरकाचं जे दही मिळतं ते वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही घरी बनवलेलं दही वापरलं तरीसुद्धा चालेल. यापासून सुद्धा खूप छान श्रीखंड बनतं. एकूण तीनशे पन्नास ग्रॅम होईल इतकं दही इथे मी घेतलेलं आहे. आता कापडाची चारी टोके एकत्र करून घेऊया आणि हाताने थोडंसं दाबून यातील पाणी निथळून घ्यायचं. यानंतर याची गाठ बांधून घेऊया आणि हे कापड असंच आपण अडकवून ठेवणार आहे. यामुळे यातील पाणी निथळलं जाईल. कमीत कमी सात ते आठ तास तरी हे कापड असं ठेवायचं आहे, किंवा तुम्ही हे कापड असं जाळीमध्ये ठेवा आणि यावरती एखादं वजन ठेवा. सात ते आठ तास झालेले आहेत. दह्यातील पाणी पूर्णपणे निथळून गेलेलं आहे. याची गाठ सोडवून घेऊया. हे पहा, दह्याचा खूप छान पद्धतीने इथे आपल्याला चक्का मिळालेला आहे. आता इथे मी खाली एक स्वच्छ भांडं घेतलेलं आहे, यावरती ही जाळी ठेवली आहे. आता चमच्याच्या मदतीने आपण अशा पद्धतीने हे दही गाळून घ्यायचं. यामुळे याच्या पूर्णपणे गुठळ्या निघून जातील आणि आपल्याला एक सॉफ्ट टेक्स्चरचं दही मिळेल. हा सर्व चक्का आपण एक जागी करूया. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साखर घ्यायची. यामध्ये चार ते पाच वेलदोडे घ्यायचे, हाताने थोडेसे असे सोलून घ्यायचे. झाकण लावून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आपली पिठी साखर इथे तयार झाली आहे. दह्याचा चक्कासुद्धा आपला इथे तयार झालेला आहे. आता व्हिस्करच्या मदतीने आपण ह्याला दोन मिनिट चांगलं फेटून घ्यायचं.
यानंतर आपण यामध्ये थोडी थोडी करत पिठी साखर मिक्स करायची आहे. एकाच वेळी जास्त साखर घालू नका, थोडी थोडी करत घालायची. आणि विस्करच्या मदतीने परत एकदा आपण हे छान फेटून घेऊया. आता या ठिकाणी मी साखरेमध्ये वे वेलदोडे वापरलेत. याऐवजी तुम्ही आंब्याचा गर, चिक्कूचा गर असे असे वेगवेगळ्या प्रकारचे फळं वापरून वेगळ्या फ्लेवरचे श्रीखंडसुद्धा तुम्ही बनवू शकता. यानंतर आपण शिल्लक राहिलेली साखरसुद्धा यामध्ये घालूया. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. परत एकदा हे मिक्स करून घेऊया. अगदी पाच ते सहा सात मिनिटांमध्ये आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. हे सुद्धा एकदा मिक्स करून घेऊया. आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. हे एका वाटीमध्ये मी काढून घेते. अगदी बाजारात मिळतं त्यापेक्षाही जास्त स्वादिष्ट श्रीखंड आपण घरच्या घरीच बनवलेला आहे. यावरती काही पिस्त्याचे काप घालूयात. आता आपण पुरी बनवूया. तर पुरी बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी पाव कप उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची. यानंतर ही चाळणीमध्ये घेऊन चाळून घेऊया. उडीद डाळीमुळे पुऱ्यांचा रंग तर छान येतोच, त्याचबरोबर पुरी जास्त वेळ कुरकुरीत राहते. यानंतर यामध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा ओवा हातावरती बारीक करून घालायचा. दोन छोटे चमचे तेल घालूया आणि हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालत याची घट्ट कणिक तयार करून घ्यायची. पुरीची कणिक पोळ्यांपेक्षा घट्ट मळा. मऊ कणकेमुळे पुरी नरम होते आणि ती तेल जास्त शोषते. त्यामुळे कणिक तयार करत असताना पाणी हळूहळू घालत जा आणि जास्त पाणी घालून कणिक मऊ करू नका. कणकेला वरून थोडंसं तेल लावून दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. यामुळे हे पीठ व्यवस्थित सेट होईल. पंधरा मिनिटं झाली आहेत, आपली कणिक इथे व्यवस्थित सेट झाली आहे. आता हिचे मध्यम आकाराचे गोळे करून घेऊया. आता ही पुरी लाटत असताना काळजी घ्यायची आहे, ही जास्त जाडसर लाटली नाही गेली पाहिजे. जर पुरी जास्त जाड लाटली तर ती कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे मध्यम जाडी ठेवा. आणि लाटताना पिठाऐवजी तुम्ही तेल किंवा तूप लावलं तरीसुद्धा चालेल.
आता इथे आपल्याला पुरी तळून घ्यायचे, यासाठी हाय फ्लेमवरती पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं, यानंतर गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि मग आपण यामध्ये पुरी सोडून घेणार आहे. थंड तेल असेल तर पुरी तेल शोषते आणि नरम बनते आणि तेल जर जास्त गरम झालं तर पुरी पटकन तळून काळसर होते आणि आतून कच्ची राहते, त्यामुळे थोडंसं लक्ष द्यायचं. तेलात पुरी टाकल्यावर लगेच वर का येते हे जरा तपासा. जर नाही आली तर तेल अजून गरम करावे लागेल. पुरी तेलात टाकल्यानंतर चमच्याने हलकासा असा दाब द्यायचा, यामुळे ती छान फुलते आणि कुरकुरीत होते. एकाच वेळी जास्त पुऱ्या तळू नका, यामुळे तेलाचे तापमान कमी होते आणि पुरी नरम होते. आता या तळलेल्या पुऱ्या थेट ताटलीत न ठेवता जाळीवर ठेवा, त्यामुळे वाफ निघून जाईल आणि पुरी कुरकुरीत राहील. याचबरोबर गरम पुऱ्या लगेच झाकून ठेवू नका, नाहीतर त्या नरम पडतील. हे सर्व ट्रिक्स फॉलो केल्यास तुमच्या पुऱ्या मस्त कुरकुरीत आणि स्वादिष्ट होतील. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या तळून घेते. तर मंडळी, आपली गुढीपाडवा विशेष श्रीखंड पुरी रेसिपी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, अशाच स्वादिष्ट आणि पारंपरिक रेसिपींसाठी मराठी रेसिपीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि स्वादिष्ट खा.